हा कायद्याच्या कसोटीवर टिकला पाहिजे आता या संदर्भात असं पण म्हटलं जातं की आंदोलनाचं जे विरुद्ध स्वरूप होतं हे बघून सरकारने अशा पद्धतीने तातडीने निर्णय घेतला मात्र आरक्षण मिळू शकेल का हा प्रश्न अद्यापही तसाच आहे हे तर निश्चित आहे की मराठा समाजाचा मोठ्या प्रमाणावर दबाव होता आणि त्या दबावामुळे सरकार झुकलं आणि त्यांनी आजचं मरण उद्यावर ढकलावं या दृष्टीकोनातून हा आर काढलेला दिसतो आहे आज तरी हे आंदोलन त्यांनी यशस्वीरित्या पार पडलं असं म्हटलं जातं परंतु उद्या जर याच्यामध्ये फसवणूक झाली तर मराठा समाज त्यांना माफ करणार नाही गेल्या वेळी पण आरक्षण टिकू शकलं नव्हतं पण आता सरकारने अध्यादेश काढलेला आहे या अध्यादेशानुसार सरकार ते टिकवण्यासाठी पण तेवढे प्रयत्न करायला पाहिजे काय वाटतं तुम्हाला ते टिकू शकते मूळ एक गोष्ट आहे की जर सुप्रीम कोर्टामध्ये क्युरेटिव्ह वेस्ट पिटिशन दाखल आहे आणि त्याचा निर्णय अजून यायचा बाकी आहे तर एक आठ दिवसामध्ये चार दिवसात त्याचा निर्णय लशी अपेक्षा आहे तो निर्णय आल्यानंतर जर हा निर्णय झाला असता तर तो अधिक कायद्याच्या चौकटीमध्ये निकषामध्ये बसून घेतल्यासारखं वाटलं असतं परंतु एखाद्या वेळेस जर म मराठा समाजाच्याविषयी सुप्रीम कोर्टामधल्या क्युरिटी पिटिशनचा निर्णय वेगळा आला आणि ह्यांनी काढलेला जीअर त्याच्याशी विसंगत असला तर मग ह्यांच्या साऱ्या केल्यावर पाणी पिरवण्यासारखं आहे भाऊ राजपत्र आणि अध्यादेश यातला नेमका फरक काय आहे छगन भुजबळ म्हणता की हे राजपत्र काढलेलं आहे अध्यादेश नाही आहे अध्यादेश म्हणजे असं आहे की ऑर्डिनन्स त्याचं कायद्यामध्ये रूपांतर होऊ शकतं असं त्याला म्हणतात अध्यादेश राजपत्र म्हणजे मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतल्यानंतर एखाद्या ठिकाणी गाईडलाईन्स द्यायला म्हणतो आपण ते राजपत्राद्वारे गाईडलाईन्स दिल्या जातात आपल्या या आपल्या ह्याच्याद्वारे गाईडलाईन दिले जातात जी आरद्वारे गाईडलाईन दिले जातात पत्र आणि अध्यादेशाच्यातलं हे अंतर आहे अध्यादेश काढणं म्हणजे त्याचं कायद्यात रूपांतर होणं आता जर जी आर काढलं असेल तर जी आरचं कायद्यात रूपांतर होत नाही पण कायद्याशी सुसंगत अशा स्वरूपाचा जी आर काढावा अशी अपेक्षा असते